नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवणार आहोत. ही परीक्षा आपली जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाणार आहे. आपल्याला सहावीच्या पाठ्यपुस्तकातला जो काही तिसरा विभाग असेल तो तिसरा विभाग आपल्याला या परीक्षेसाठी विचारला जाणार आहे दिवाळीनंतरचा. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी. एक, आनंदात पारिजात उधळील बरसात. दुसरं, मेट्रोत एका वेळी साधारणतः पंधराशे प्रवासी प्रवास करू शकतात. तिसरं, सुखदुःखाची ऊन सावली येते. या पद्धतीने रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर जोड्या लावा. आता उजाडेल, उत्तर आहे मंगेश पाडगावकर. दुसरं, बहुमोल जीवन, उत्तर आहे रमण रणदिवे. बघा, ब गटामध्ये लेखकांच्या नावं दिलेली आहेत, त्यापैकी आपल्याला अचूक नाव ओळखायचं आहे आणि उत्तराच्या ठिकाणी मध्ये लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा दोन गुणांसाठी. एक, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. दुसरं, निराशा आशा कवीला कोणाबद्दल वाटते? उत्तर आहे, आकाशाचे रंग रोजच बदलतात, त्यामुळे निराशा आशा कवीला नक्षत्राबद्दल वाटते. या पद्धतीने आपण एका वाक्यात ह्या प्रश्नांची उत्तरं कंप्लीट करायची. त्यानंतर प्रश्न दुसरा अ बघा, थोडक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते? उत्तर, मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते, नंतर अवघड चाचणी परीक्षा द्यावी लागते, यानंतर मानसिक व शारीरिक चाचणी घेतली जाते, त्यानंतर एक वर्षाचे मेट्रो चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. हे प्रश्न कोणत्या पाठावरचे आहेत ते मला कमेंट करून सांगत चला. पुढचा प्रश्न आहे, आयुष्याचा त्याग करू नको असे कवी का म्हणतात? त्याचं उत्तर आहे, आयुष्य बहुमोल आहे, माणसाला ते एकदाच लाभते, पुन्हा परत मिळत नाही, म्हणून आयुष्याचा त्याग करू नको असे कवी म्हणतात.
त्यानंतर प्रश्न तिसरा, हाडबीड यासारखे अवयवांवर आधारित जोडशब्द लिहा दोन गुणांसाठी. उदाहरणार्थ हातपाय, पाठपोट, केसबीस, डोळे बिळे. त्यानंतर पुढचा प्रश्न लिंग ओळखा. प्रश्न तिसरा दोन गुणांसाठी. एक लाट स्त्रीलिंग, दोन गारवा पुल्लिंग. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये घेतली जाणारी जानेवारी महिन्यातली द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका इयत्ता सहावी मराठीची आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला इतर विषयाच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकासुद्धा सहज मिळतील. Thank you.